नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. धोका पातळीवर गेलेल्या पंचगंगेचं आता अकराळ विक्राळ रूप. राजाराम बंधाऱ्यावरील पंचगंगेची पाणी पातळी 45 फूट 10 इंचावर. जिल्ह्यात 94 बंधारे पाण्याखाली. 45.5 फुटावर गेलेल्या पंचगंगेनं Kolhapur शहरात हातपाय पसरले. नागरी वस्तीत पाणी शिरू लागल्यानं लोकांच्या स्थलांतरणाला प्रशासनाकडून वेग. Kolhapur आतील गांधी मैदानाला आलं तलावाचं स्वरूप. कुठं गेले ते श्रेयवादातून आरोप प्रत्यारोप करणारे राजकीय नेते. राजकीय पक्षांकडून आरक्षणाचं राजकारण. तिसऱ्या आघाडीत सहभागी होण्याबाबत वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचा सावध पवित्रा. आणि बगॅसपासून वीज निर्मिती करणाऱ्या साखर कारखान्यांना राज्य आणि केंद्र शासनाकडून अनुदान मिळावं, खासदार dhananjay mahadik यांची राज्यसभेत मागणी.